नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दर्शन घेणार आहोत कोल्हापूरच्या आर के नगरमधील स्वयंभू गणपतीचं. चला तर मग. आता तुम्ही म्हणाल, पण ह्या अशा अवतारात? मतितार्थ इतकाच की कुठेही असलो तरी आपल्या तीर्थदर्शन या सेगमेंटचा प्रत्येक भाग हा तुमच्यापर्यंत पोहोचायला हवा. आता आपण कोल्हापूर चित्रनगरीमधून गणपती मंदिराच्या दिशेने प्रस्थान करत आहोत. कोल्हापूरमधील वातावरण एकदम शांत, सुंदर आणि निसर्गरम्य आहे. हे आहे कोल्हापूरच्या आर के नगरमधील स्वयंभू गणपती मंदिर. याला खडीचा गणपती असे सुद्धा म्हणतात. स्वयंभू गणपतीला प्रदक्षिणा घालताना अष्टविनायक गणपतींचं दर्शन सुद्धा होतं. बोधकथा: गणपती व कार्तिकेयाची पृथ्वी प्रदक्षिणा. एकदा सर्व देव मोठ्या संकटात सापडले होते. देवांची अडचण घेऊन शंकराने गणपती व कार्तिकेयाला संकट निवारणासाठी बोलावले. दोघांनी देवांची मदत करण्याची तयारी दर्शवली. भगवान शंकराने गणपती व कार्तिकेयामध्ये एक स्पर्धा ठेवली. जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करून सर्वात पहिला येईल तोच देवांची अडचण सोडवण्यात मदत करेल. स्पर्धा सुरू झाली. कार्तिकेय मथुरावर आरूढ होऊन प्रदक्षिणेस निघाला. गणपतीने मात्र आपल्या आई वडिलांची म्हणजे शिवपार्वतीची सात वेळा प्रदक्षिणा केली व आपल्या जागी उभा राहिला. काही वेळाने कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा करून स्वतःला विजेता समजायला लागला. तेव्हा गणपती म्हणाला, आई वडील म्हणजेच जग. पृथ्वीची प्रदक्षिणा करणे आणि आई वडिलांची प्रदक्षिणा करणे दोन्ही एकच आहे. गणपतीच्या उत्तराने शंकर आनंदित झाले आणि गणपतीला संकट निवारणाची आज्ञा दिली. सोबत हा आशीर्वाद दिला की जो व्यक्ती तुझी पूजा अर्चना करेल त्याची सर्व दुःखे नष्ट होतील आणि सुखी जीवन जगेल.
शंभो! कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.